साखर साखर. तर मंडळी बघा, मी हर्षला खाऊ बनव. नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही ईश्वरचरणी स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करते. आणि हर्षूची इथे मस्ती चालू आहे. इकडे बघा, गोल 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 डोक्यावर हात घेऊन काय करायलीस पिल्लू? ए छान छान, तुझं खाऊ दाखव, खाऊ जरासं जरासं खाऊ, हे बघ खाऊ, ए खाऊ खाऊ खायलाय माझं बाळ. नाही रे हर्षू. तर हर्षला बघा पेढा वगैरे तसलं अक्रोड महाग असं काही चालत नाही. मी हे घरात बनवलेलं खाऊ खातोय तो आवडीनं, घेऊन घेऊन खातो. ते काय करूलेस माहिती आहे करायचं असे गोल गोल. अरे ले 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 अले ले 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 बाजार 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 अशी करलेस. <laughs> हर्षू छान छान. आता खा. हे पापा नाही, पापा खाणार ते ठेवू. अगं तू पण येणार. हो येऊ कशाला? तुला मी पापा भरवतो. हे पापा आहे की नाही? हर्ष बघा वरती आहे सगळे. पलते. आंबा पडले, आंबा पडली.
फुटला फुटला डोळा, फुटला फुटला डोळा हो.
बुगे बुगे
हो, फुटलं बघ बरोबर.
बुगे या या बुगे
कोण सांगितलंय मा?
गेले की काय झालं? नाही झालं.
कोण सांगितलंय मस्ती करूस?
नाही. नंदिनी वाघाला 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 नंदिनी वाघाला नंदिनी वाघाला. या, या. आ.
नानू केवढी मस्ती करतेस नान्या? हर्षू हाय. टक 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 टक. अगो बाई पडलं.
शी शी म्हणाले बघ.
शी रे शी करतात. हं? शी करतात. तर मंडळी बघा नऊ नऊ वाजलेत रात्रीचे आणि हर्षचे पप्पा आत्ता कामावरून आलेत
या या डिशम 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 या डिशम या डिशम
आणि पोहे खायलेत.
या डिशम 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 या डिशम या डिशम डिशम डिशम
काय झालं बाबू? काय झालं?
या डिशम डिशम डिशम
काय झालं?
या डिशम डिशम डिशम. हं?
काय झालं? हा खाजली
अंघोळ केली की काय? फोन पाहिजे.
हा
हं? काय?
तुला हे आहे ना, दिवसभर मी फोन देऊच नाही ते आज, आणि ह्यो फोन पाहिजे का म्हणून विचारू लागतं नऊ वाजता येऊन. भात बी खाटल्या खाल्ले खाल्ले नाही तसाच फोनाशिवाय अजूनही.
काय करलेस? हा हा येऊ काय करू येऊ? तर मंडळी बघा, मी हर्षला खाऊ बनवलाय आणि हर्ष आता खाणार आहे. हर्ष खाऊ छान आहे, सांग नको तिखट लागलं बघू पाणी. काय करतोस? बाहुलीचे हात काढायचे नाहीत हा, काढणार नुसता त्या बाहुलीचे हात काढतो हात. होय रे सोन्या, का मारायलास तिला? हा आक्कू कुठे तुझ्या? आक्कू ऐ आक्कू कुठे? आक्कू आक्कू तसं करायचं नाही, तिच्या पाय मोदायचे नाही, हात मोदायचे नाही, काय मोदायचं नाही तिचं. असं ठेव जा तिला, दे ती ह्याच्यात दाखवू. हा झालं चांगलं झालं झालं. आक्कू कुठे दाखव? आक्कू आक्कू पडताय पडताय की. तक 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 तक. कुठे ओ कुठे कुठे चाललाव कुठे चाललाव तुम्ही? आता काढणार पिचकारी काय? एलिफंट एलिफंट.
घे. काय झालं गालाला? काय झालं बघू? कशाला खाजवायलास त्याला? आंघोळ घाल, आंघोळ घातलास त्याला? हम्म? काय बाबू, काय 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 दे, काय दे, काय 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 दे, काय दे, काय दे? साखर, साखर. आये पिल्लू, हे बघू बघू जरा तोंड जरा बघू तुझं ना, बघ कसं आहेस. साखर खातोस तू? हर्ष बघा हा काय करतो, चहा करताना ना नेहमी रोज साखर मागत असतो खायला. त्याला साखर खूप आवडते, होय ना बाबू? नाही साखर आवडते तुला, होय? खा जा, जा खा जा, खा जा.